हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या आजच्या युट्यूब आजच्या ब्लॉगमध्ये. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज एक नवीन रेसिपी ट्राय करते आहे. मी सुद्धा फर्स्ट टाइम केली होती, आमच्याकडे नेहमी करत असतात. तुमच्याकडे देखील तुरीच्या शेंगा आल्या असतील तर तुम्ही देखील करून बघा. तर मी आधी बाउलमध्ये थोडासा जो काही मैदा होता तो घेऊन घेतला होता आणि त्याला मोहन लावून घेतलं, थोडंसं तेल टाकलं आणि मीठ टाकलं आणि गोळा बनवून घेतला आणि थोडा वेळ त्याला झाकून ठेवलं, जेणेकरून गोळा छान होईल आणि तो मुरेल देखील आणि मऊ होईल. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, ब्लॉग कसा वाटला, रेसिपी कशी वाटली नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर औषधाशिवाय जीवन, लवकर झोपणे आणि लवकर उठणे हे देखील औषध आहे. ओम नामा ओमचा जप हे देखील औषध आहे. भगवंताचं नामस्मरण करणं किंवा ओम नामाचा जप करणं, कोणत्याही देवाचं नाव घेणं हे तितकंच औषध आहे. आणि घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी ही देवाच्या नावाने निर्माण होत असते. योग, प्राणायाम, ध्यान आणि व्यायाम हे देखील औषध आहे. आपण योग करतो, प्राणायाम करतो किंवा लवकर सकाळी उठतो, सूर्यनमस्कार करतो, हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे आपल्या शरीरासाठी. आणि बघूया आपण की औषधाशिवाय जीवन असतं का, का आपल्याला नेहमीसाठी डॉक्टरांकडेच जावं लागतं का, आपण सुद्धा आपलं शरीर खूप निरोगी आणि व्यवस्थित असं ठेवू शकतो. तर तरी आजच्याच ब्लॉगमधून एक छानसा संदेश जो काही आहे त्याच्यातून आपण बघणार आहोत. सकाळ आणि संध्याकाळ चालणे हे देखील औषध आहे. सकाळी फिरायला जर गेलंच पाहिजे किंवा संध्याकाळी जेवणानंतर जर आपण फिरायला गेलो किंवा सकाळी उठल्या उठल्या गेलो तर पचन होतं. संध्याकाळी जेवणानंतर तुम्ही जर फिरायला गेलो तर पचनक्रिया सुधारते, पचन होतं किंवा आपण थोडंसं फिरलं तर बाहेरची हवासुद्धा छान असते, त्याच्यामुळे मनही अगदी प्रसन्नित होतं. उपवास हे सर्व रोगांवर औषध आहे. एखादिक दिवस तरी उपवास केला पाहिजे किंवा महिन्यातून एक ते दोन दिवस तरी उपवास असावा. नेहमी नेहमी तेच जेवण आपण नेहमी जेवत असतो, तर एक दिवस जर आपण उपाशी राहिलं तर काय होणार आहे बरं? तर उपवास देखील खूप छान आहे. उपवास देखील हे सर्व रोगांवर औषध आहे. सूर्यप्रकाश देखील औषध आहे, कारण सूर्यप्रकाश डॉक्टर आपल्याला नेहमी सांगत असतात छोट्या बाळांना का त्यांना सूर्यप्रकाशामध्ये ठेवावं किंवा आपण देखील कोवळ्या उन्हामध्ये बसावं. सकाळचं जे ऊन असतं, सूर्यप्रकाश असतो सकाळचं, तो खूप कोवळा असतो आणि खूप छान असतो. तो म्हणजे आपल्या शरीरासाठी खूप छान असतं कोवळा सूर्यप्रकाश. म्हणून सूर्यप्रकाश देखील एक औषध आहे, कारण देवाने जो काही निसर्ग बनवलेला आहे तो मनुष्याच्याच शरीरावर सर्व आधारित आहे आणि आपलं शरीर हे त्यांच्याच जीवनावर, त्यांच्याच कालचक्रावर आधारित आहे. जसं जसं कालचक्र फिरत असतं त्याचप्रमाणे आपल्या शरीराचे देखील हावभाव बदल हे होत असतात. तर सूर्यप्रकाश देखील तितकाच महत्त्वाचा आहे आपल्यासाठी.
मडक्याचे पाणी पिणे हे देखील औषध आहे. जेव्हापासून फ्रीज आले किंवा ॲक्वागार्ड आले तेव्हापासून बरेच लोक मडक्याला विसरले. माठातलं पाणी सध्या कोणी पित नाही, पण माठातलं पाणी खूप माठातलं पाणी देखील पिणं तितकंच महत्त्वाचं आहे. ॲक्वागार्डचं पाणी जर आपण माठामध्ये काढून ठेवलं आणि ते जरी पिलं तरी खूप छान आहे, कारण फ्रीजच्या पाण्याचे सुद्धा दूषित परिणाम बघायला मिळतात. म्हणून मडक्याचं पाणी हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे आणि ते देखील एक छान असं आपल्या आरोग्यावर औषध ठरू शकतं. टाळ्या वाजवणे हे देखील औषध आहे. अन्न पूर्णपणे चघळणे हे देखील औषध आहे. असं म्हणतात का आपण एक वेळेस जर घास घेतला तर तो बत्तीस वेळा चावला गेला पाहिजे. पण तसं होतं का? अगदी नाही. आपण घाईघाईमध्ये जेवण करतो आणि लगेच हात धुवून निघून जातो, तर त्यामुळे आपलं अन्न पचण्यामध्ये प्रॉब्लेम्स येतात किंवा अन्न पचत नाही. तर अन्न पूर्णपणे चघळणे हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. अन्नाप्रमाणे चघळण्याचे पाणी आणि पिण्याचे पाणी हे देखील औषध आहे. अन्न घेतल्यानंतर वज्रासन वज्रासनात बसणे हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. आनंदी राहण्याचा निर्णय हे देखील एक औषध आहे. मी नेहमी आनंदी कशी राहू शकते किंवा मी माझा आनंद कोणत्या गोष्टीमध्ये बघते, घरात आहे का, जॉबमध्ये आहे का, बाहेर आहे, हे देखील आपल्याला तितकंच लवकरात लवकर शोधणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. देवाच्या नामस्मरणात जर त्याला ज्या व्यक्तीला आनंद वाटत असेल त्याने त्याच्यात त्याचा आनंद शोधावा आणि जितका आपल्याला आनंदी राहता येईल तितकंच जास्तीत जास्त आनंदी राहावं. कधी कधी मौन सुद्धा औषध आहे. हसणे आणि विनोद करणे सुद्धा औषध आहे. समाधान हे देखील औषध आहे. कारण प्रत्येक कामामध्ये जर आपण म्हटलं का नको मला याच्यापेक्षा अधिक चांगलं पाहिजे, तर ते आपण समाधानी राहूच शकत नाही आणि समाधानी राहणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर तुम्ही बघितलं मी तुरीच्या शेंगा होत्या तर त्या तुरीच्या दाण्यांना छान असं वॉश करून घेतलं, त्याच्यातलं पाणी काढून घेतलं होतं आणि थोड्याशा हलक्या हाताने त्यांना तुम्हाला हलक्या हाताने भाजून घ्यायचं होतं. माझी तिथे मिस्टेक झाली आणि विसरून गेली भाजण्याचं, तरी छान झाल्या होत्या आमच्या कचोऱ्या. तुरीच्या दाण्यांच्या कचोऱ्या खूप छान रेसिपी आहे, नक्कीच ट्राय करून बघा. खायला सुद्धा खूप छान आणि टेस्टी झाल्या होत्या. तर मी त्यांना एका भांड्यामध्ये दोन ते तीन वेळा छान असं बारीक करून घेतलं आणि नंतर दोन ते तीन मिरच्या घेऊन लसूण लसूणच्या पाकळ्या आणि जिरं घेऊन अगदीच बारीक वाटण करून घेतलं आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन पोळ्या तेल टाकून जे काही मिश्रण होतं त्याला टाकून तेलामध्ये फ्राय करून घेतलं, जेणेकरून जास्त तिखटही बनवायचं नाही आहे. अगदीच मी दोनच मिरच्या घेतल्या होत्या कारण आम्ही थोडं फिकच खातो. तुम्ही जेवढं खाता त्या क्वांटिटीमध्ये मिरच्या वगैरे घेऊन तुम्ही त्याचा मसाला बनवू शकता. नंतर जे काही मी कणिक भिजवली होती मैदाची मैद्याची ती अगदी छान झाली होती आणि छोटे छोटे मी काप कापून घेतलेल्या आहेत पुऱ्या आणि ह्याच्यामध्ये छोट्या छोट्या भरून घेतल्या. अगदी मोदक भरतो त्याचप्रमाणे आपल्याला गोल गोल भरून घ्यायचे आहे आणि छान अशा गोल गोल लाटून घेतल्या आणि तळल्या सुद्धा होत्या. तळतानाही छान त्या फुगल्या होत्या आणि तळताना मी त्या टिश्यू पेपरमध्ये टाकल्या होत्या, जेणेकरून त्यांचं तेल जे आहे ते ॲब्झॉर्ब होईल टिश्यू पेपरमध्ये आणि ते तेलकट होणार नाही. पण खायलासुद्धा खूप त्या छान आणि टेस्टी झाल्या होत्या या कचोऱ्या. सो रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील किंवा जे कोणी पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मन शांती आणि निरोगी शरीर हे देखील औषध आहे. प्रामाणिकपणा आणि सकारात्मकता हे देखील औषध आहे. निस्वार्थ प्रेम हे देखील एक औषध आहे. सर्वांचे भले करणे हे देखील औषध आहे. कोणाचंही वाईट नाही बघणं आणि जे होतंय ते चांगल्यासाठीच होत आहे. कारण कोणी कितीही प्रयत्न करत असला तरी तो जर प्रयत्न करतो आहे तर तो त्याच्यासाठीच करतो आहे आणि त्याचं जर चांगलं होत आहे तर आपणही त्याचं भलंच बघितलं पाहिजे. आणि ज्याला जे मिळतं ते त्याच्या नशिबानेच मिळतं. कोणी कितीही पैसे कमवत असला तरी तो त्याच्या नशिबाने कमवतो, कारण तो कष्ट करत असतो. एखाद्याला आशीर्वाद देणारे कार्य करणे म्हणजे देखील औषध आहे. कोणी जर आपल्या पाया पडला किंवा कोणी नमस्कार केला तर आपण खूप छान असा आशीर्वाद द्यायचा, जेणेकरून त्याचंही मन तितकंच प्रसन्न होईल. सर्वांसोबत राहणे हे देखील औषध आहे. खाणे सर्वांसोबत राहणे हे देखील औषध आहे. खाणे पिणे, कुटुंबात मिसळणे हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तुमचा प्रत्येक खरा आणि चांगला मित्र हे सुद्धा पैशाशिवाय एक संपूर्ण मेडिकल स्टोअर आहे. कारण जर आपण असं म्हटलं तर प्रत्येक प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक मित्र हा असतोच, जो म्हणजे आपलं त्याला आपल्या घरातील आपल्या आयुष्यातील सगळे प्रॉब्लेम्स आपण शेअर करू शकतो किंवा त्याच्याकडे मनसोक्तप्रमाणे बोलू शकतो. आणि माझ्याकडे तर खूप छान अशी एक मैत्रीण आहे. तुमच्याकडे आहे की नाही ते मला माहिती नाही. असेल तर नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुम्हाला सुद्धा जीवाभावाची जवळीक अशी एक मैत्रीण आहे का की तुम्ही सर्व गोष्टी तिच्यासोबत शेअर करता आणि तुमचं मन हलकं करता? तर ती सुद्धा माझ्यासोबत शेअर करते आणि ती सुद्धा सांगते का तिला जर काही प्रॉब्लेम असला तर आपण त्यावर काहीतरी सोल्युशन नक्कीच काढू शकतो. तर असा एखादा मित्र किंवा मैत्रीण आयुष्यामध्ये असायलाच हवी. किंवा आई वडील सगळ्यामध्ये चांगले जर आपण विचार केला तर आपली आई ही सगळ्यांमध्ये चांगली एक मैत्रीण बनवू शकते किंवा आपण आपल्या मम्मींकडे आईकडे सर्व गोष्टी शेअर करू शकता. तर मी माझ्या आईकडे माझ्या आयुष्यातील सर्व गोष्टी शेअर करते. सुख दुःख सर्व गोष्टी मी मम्मीकडे शेअर करते, जेणेकरून आपल्या मनाला एक छान असं वाटतं किंवा ओझं कमी होतं. जर आपल्याला कोणत्या गोष्टीचं टेन्शन आलं असेल तर तुम्ही तुमच्या आई वडिलांकडे तुमच्या गोष्टी शेअर करता का नाही ते देखील नक्कीच कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. प्रत्येक नवीन दिवसाचा पुरेपूर आनंद घेणे हे देखील औषध आहे. कारण आपण असं म्हणतो का येणारी वेळ ही परत येणार नाहीये किंवा घड्याळाचा काटा हा परत कधीच फिरणार नाहीये. म्हणून आपल्या जीवनामध्ये जो काही क्षण आहे तो दुःखाचा असो किंवा आनंदाचा, आपण दुःखाला इतकं छान पद्धतीने आनंद आनंदी राहायचं असतं, जेणेकरून जर दुःख आपल्या आयुष्यामध्ये आलं तर ते ते सुद्धा येऊन विचार करेल की अरे मी इतकं मोठं दुःख असून सुद्धा इतकी आनंदी राहते, तर ते सुद्धा आपल्या आयुष्यातून लवकर निघून जाईल किंवा येणारच नाही.
तर अशा प्रकारे आपल्याला तितकंच महत्त्वाचं असते म्हणजे दुःखाला सुद्धा तोंड देणं. तर आनंदी राह राहणं किंवा व्यस्त राहणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आणि आपण आपल्या कामामध्येच आनंद व्यस्त राहायचं, जेणेकरून आपल्याला इतरांचा विचार करण्यामध्ये वेळच मिळणार नाही. प्रत्येक नवीन दिवसाचा पुरेपूर आनंद घेणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आणि शेवटी हा संदेश एखाद्याला प्रसाद म्हणून पाठवणं किंवा चांगलं काम केल्याचा आनंदही तितकाच महत्त्वाचा. निसर्गाची महानता समजून घेणे आणि त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे हे देखील औषध आहे. कारण देवाने इतका सुंदर निसर्ग हा मानवासाठीच बनवलेला आहे आणि त्याचा आनंद घेणे हे देखील आपलं तितकंच महत्त्वाचं आहे आणि त्याचं आभारसुद्धा मानणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. ही सर्व औषधे तुमच्यासाठी अगदी मोफतमध्ये उपलब्ध आहेत. ती तुम्ही घ्यायची का नाही घ्यायची हा विचार सर्वत्र मात्र तुमचा आहे. तर मेसेज कसा वाटला, मला आवडला, मी वाचला म्हणून तुमच्यासोबत शेअर केला. तर तुम्ही बघितला छान अशा कचोऱ्या आमच्या झाल्या होत्या. सकाळी कचोऱ्या वगैरे खाऊन झाल्या, दुपारची कामं आटपली आणि संध्याकाळी निवांत अशी देवपूजा केली. देवपूजा केल्याच्या नंतर घरामध्ये खूप छान आणि सुंदर असं वातावरण निर्माण होतं. आणि सकाळी कचोऱ्या खाल्ल्या होत्या म्हणून संध्याकाळी मेथीची भाजी माझ्याकडे होती, म्हणून म्हटलं चला मेथीची भाजी याच्या मेथीच्या भाजीचे पराठे बनवायचे होते म्हणून छान अशी मेथीची भाजी वॉश करून घेतली, कापून घेतली. नंतर त्याच्यामध्ये मिरच्या आणि को लसूण वगैरे टाकून छान असा मसाला टाकला आणि नंतर हळद वगैरे टाकली. हळद मीठ टाकल्याच्या नंतर कणिक मळून घेतली आणि नंतर कणिक मळल्याच्या नंतर लगेचच मी पराठे बनवायला घेतले. तर तीन चार पराठे बनवून झाले आणि पांढऱ्या कलरची चटणी जी म्हणजे थोडे शेंगदाणे, दोन तीन मिरच्या आणि कोथिंबीर अशा प्रकारे मी चटणी बनवून घेतली आणि छान असं रात्री जेवण झालं. जर चुकीच्या पासवर्डने छोटासा मोबाईल उघडत नसेल तर चुकीच्या कर्माने सुखाचा दरवाजा तरी कसा उघडेल? तर ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन नोटिफिकेशनच्या द्वारे तुम्हाला डेली ब्लॉग्स आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. अशा प्रकारे छान असा स्वयंपाक झाला, आम्ही सुद्धा जेवण करून घेतलं आणि असा होता माझा आजचा दिवस. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा हा ब्लॉग इथेच एंड करते. लवकरच भेटेल एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. सर्वांनी आनंदी राहा, सर्वांची काळजी घ्या.